असा संस्कार सोहळा आज खऱ्या अर्थानं ज्यांच्या मुखातून मंत्रपठण करून पार पडतोय, अशा या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले या मानदेशाच्या या पट्ट्यामधलं या आमच्या वैदिक धर्मातल्या शास्त्राचा अभ्यास असलेलं एक पारंगत असलेलं व्यक्तिमत्व आदरणीय पुरोहित सुमितजी कुलकर्णी काका या ठिकाणी या ठिकाणी आगतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी सन्माननीय अंकुशजी यादव आणि धर्मराज यादव, अंकुशजी यादव आणि धर्मराजजी यादव आपलं मी मनापासून हार्दिक असं स्वागत करतोय. का रस्त्याच्या पलीकडच्याही बाजूला पार्किंग आहे आणि रस्त्याच्या दोन्हीही बाजूला पार्किंग आहे पुढच्या बाजूला, त्यामुळे सगळ्याच गाड्या थोड्या इकडे आणू नका. पार्किंगसाठी मी विनंती करतोय भोसले परिवारातली काही मंडळी, आपण त्या ठिकाणी थोडं जागरूक राहायचं आहे, गर्दी होऊ देऊ नका. या ठिकाणी प्रसिद्ध असे डाळिंबचे बागायतदार सन्माननीय लक्ष्मणजी झरे उपस्थित होत आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. लक्ष्मणजी झरे प्रगतशील डाळिंबचे बागायतदार, मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे आपल्या या ठिकाणी. आगत सत्कार स्वीकारायचा आहे. चला मंडळी, वेळ करू नका. तोच नियम आपल्यालाही आहे बरं का. आपण आलात आणि समोरच्या बाजूला ही मंडळी उठली बरं का. आपला नातू सांगतोय, आपला एक नातू सांगतोय आणि त्या पोराचं ऐकलं पाहिजे, कारण सांगितलेलं ऐकणारी ही सगळी जुनी पिढी हो. आता नवीन पिढीला कितीही सांगा, ऐकून घेताना थोडं कानाडोळा करतात. ही सगळी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उठली माझ्या विनंतीला मान देऊन. मामा, तुमच्या सर्वांच्या चरणावरती हात ठेवून मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. या ठिकाणी शिवसेनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय मुरलीधर आबा झरे या ठिकाणी उपस्थित आहेत. मुरलीधर आबा झरे, आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय. आपला या ठिकाणी सत्कार होतोय, आपणास विनंती आहे आपण सत्कार स्वीकारायचा आहे. मुरलीधर आबा, आपणास विनंती आपण सत्कार स्वीकारायचा आहे. जी मंडळी पाठीमागच्या बाजूला येऊन बसलेले आहेत ना, जे लवकर आलेले आहेत त्यांना विनंती आहे, आपण लवकर आलात तर समोरच्याच बाजूला यायचं आहे, पाठीमागच्या बाजूला बसू नका. जे लेट येतील ते पाठीमागे बसतील. जे लवकर आले आहेत त्यांना विनंती आपण हळूहळू समोरच्या बाजूला या आणि प्रत्येक एक एक खुर्चीवरती आपण आसनस्थ व्हायचं आहे. या खवसपूर रत्नपूरचा भोसले परिवार.
आणि इंगळे परिवाराचं लाडका चिरंजीव म्हणजे या भोसले परिवाराचे जावई. पूर्ण ध्यान द्या बरं. वाद्य मंडळी, हलगी वादक थांबा जरा. या समोरच्या बाजूला बसलेल्या महिला मंडळ, आपण त्या बाजूला बसायचंय इथं थोडा. आणि या समोरच्या बाजूला या सगळ्या सोफे जे आहेत या सोफ्यावरती बसलेल्या
पाया पडून घ्या. बघा इकडे हात जोडून समोर, हात जोडा, हात जोडा, स्माइल. थांबा, इथं बघा परत एकदा. दादा इथं बघा.
त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. गोविंदांना आपला सत्कार होतो, आपणास विनंती आपण सत्कार स्वीकारायचा आहे. माझ्या सोफ्यावरती समोरच्या बाजूला याही बाजूला जे पाहुणे बसलेले आहेत सर आणि पाहुणे, माझ एखतपूरचे इंगोले माजी सरपंच साहेब, आपलं मनपूर्वक राहायला नको म्हणून मी विनंती करतोय. या सोफ्यावरची बसलेली मंडळी, या बाजूच्या बाजूला बसलेली मंडळी, हे तिघही जरी.
स्वागतम स्वागत केलेले आहे. अशा माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय मनीषाताई पाटील, मनीषाताई तानाजीरावजी पाटील यांचं या ठिकाणी निमित्तानं भोसले परिवाराच्या, माने परिवाराच्या आणि इंगोले परिवाराच्या वतीनं त्यांच्या सौभाग्यवती पाटील ताईंचा या ठिकाणी सत्कार होतोय या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं. त्याचबरोबर एखतपूरचे सन्माननीय खंडू जाधव दाजी, आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्याचबरोबर खवसपूर ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत सदस्य नागनाथजी जरे, हलगेवादे धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय दयानंदजी मिले साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत सांगोल्यावरून. आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय. आपला सत्कार होतोय, आपला विनंती आपण सत्कार स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट कदम साहेब उपस्थित होत आहेत. कदम साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपला सत्कार होतोय, आपला विनंती आपण सत्कार स्वीकारायचा आहे. आमच्या इटके गावचे शहाजी बापूचे कट्टर एकनिष्ठ खंदे समर्थक पहिले लोकनियुक्त सरपंच सन्माननीय नंदकुमार दामोदर सावंत मामा, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपला सत्कार होतोय, आपला विनंती आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे.
चला कार्याचे
मालक सन्माननीय अजितजी मोरे या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय, त्यांना विनंती आपण सत्कार स्वीकारायचा आहे. आरव्ही मोबाईलचे मालक सन्माननीय महेशजी जामदार, नामदास रामदास जगदाळे या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. सुंदर अशी जोडी, धन्यवाद. या ठिकाणी सकल कांक्षणी शिवन्या आणि
सोरे मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, विविध संस्थेचे अधिकारी, पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, अध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, परीक्षक, कलावंत, नीतिवंत, गुणवंत, प्रतिभावंत, डॉक्टर, पत्रकार, चित्रकार, गीतकार या सर्वांसहित राजकारण, समाजकारण, धर्मकारण, अर्थकारण, कला, क्रीडा, कृषी, अर्थ, अध्यात्म, इतिहास, भूगोल, खगोल, विज्ञान या सर्व क्षेत्रात सर्वांचं, लहान थोरांचं आणि खऱ्या अर्थाने या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये ही जन्मभूमी ते कर्मभूमी गाजवणाऱ्या माझ्या सगळ्या माता जिजाऊच्या सावित्रीच्या लेकीचं मी मनापासून हार्दिक असं स्वागत करतोय.
चला नवरी मुलीचे मामा,
महिला मंडळ मध्ये आशीर्वाद देताना कधीच मोठ्या कपाळानं आशीर्वाद दिला जात नाही, म्हणून मी विनंती करतोय महिला मंडळ नवऱ्याच्या इज्जतीसाठी, आईबापाच्या सन्मानासाठी किमान मंगलाष्टिका होईपर्यंत डोईवरती तुम्ही पदर घ्यायचा आहे. चला, जिच्यावरती आईबापाचे संस्कार झालेत आणि नवऱ्याची इज्जत करते ती माऊली डोईवरती पदर नक्कीच घेईल, कारण हा महाराष्ट्र माझ्या छत्रपती शंभू राजाच्या रक्ताने.
नवरदेवाचे मामा, मामाश्री टाइम लावू नका.
आता सावध सावधान समयो साता समीपी असे वागवादान करा पदार्थ घटिका संपूर्ण आली असे भावी सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ते स्मरा आदिरे दोपक्षी कुलदेवता वधूवरा.
या ठिकाणी वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी सांगली जिल्ह्याचा किंग
या ठिकाणी उपस्थित होत आहेत. अमोलजी, आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय. आपला या ठिकाणी सत्कार होतोय, आपणास विनंती आपण सत्कार स्वीकारायचा आहे. मंडळी, सुंदर असा सोहळा. खऱ्या अर्थानं म्हटलं जातं ना, काळजातले भाव हे नजरेने बघून कळत नसतात, पावलांचे बंध हे नेहमीच जुळत नसतात. काळजातले भाव हे नजरेने बघून कळत नसतात, पावलांचे बंध हे नेहमीच जुळत नसतात. येतात इथं माणसं लाखोनी आणि हजारोनी, परंतु आपल्यासारखी माणसं भेटण्याचा योग असावा लागतो आणि तो योग खरा अर्थानं या ठिकाणी धन्यवाद. ज्यांनी शून्यातून एक स्वतःच वेगळं विश्व निर्माण केलं असे युवा नेते उद्योजक सन्माननीय महेशजी देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. महेशजी देशमुख साहेबांचं मी मनापासून हार्दिक असं स्वागत करतोय. त्यांचा सत्कार होतोय, त्यांना विनंती आपण सत्कार स्वीकारायचा आहे. या आटपाडी तालुक्याचे एक युवा नेतृत्व सन्माननीय बाळासाहेबजी होनराव, आपलं मी मनापासून हार्दिक असं स्वागत करतोय. आपला सत्कार होतोय. त्याचबरोबर अमोलदादांच्या पावलावरती पाऊल ठेवून गेली दहा वर्ष या ठिकाणी निर्भीड पत्रकार सन्माननीय सुरेशजी गंभीरे साहेब उपस्थित झालेले आहेत. गंभीरे साहेब, आपलं मनपूर्वक सदाभाऊ, आपलं मी मनापासून हार्दिक असं स्वागत करतो या सोहळ्याच्या निमित्तानं या तिन्ही परिवाराच्या वतीनं. स्टेजवरती जरा लहान मुलांची गर्दी कमी करा, मान्यवरांना या ठिकाणी फोटो काढून शुभेच्छा देऊन जाऊ द्या. दादा आपण आलात, बाळासाहेब आपण आलात, आपलं मी मनापासून हार्दिक असा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जिल्हा परिषदेमध्ये या गटाचं नेतृत्व करणारे सन्माननीय
येतं त्याच वेळेला आईच्या छातीला पाना फुटत असतो आणि आज त्या आईनं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली लेक नांदायला चालली मंडळी.
नवरी मुलीचे चुलता आणि चुलती अजित भोसले यांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर स्टेजवरती या.
झाला भोगला नरक, बाई बांधीन झाली, बाळ पाजले छातीले, स्वर्ग पायाखाली पोर नावाचा वारस, लेक डोळ्यावरती साज, पोर वंशाचा दिवा.